ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हुपरीतील अपेक्षा कॉर्नर बनला मृत्यूचा सापळा, प्रशासनाने योग्य उपाययोजना करण्याची मागणी. हुपरीतील अपेक्षा कॉर्नर हॉटेलजवळ एक वळण आहे. या वळणावरती वाहतुकीचा जास्त ताण असल्यामुळे इथून तिन्ही दिशेने वाहने येतात आणि येथे अपघात होण्याची जास्त शक्यता निर्माण झाली आहे.
हुपरीमध्ये अनेक रस्ते हे अपुरे असून या रस्त्यावरती पार्किंगची व्यवस्थाही अडचणीची बनलेली आहे. या शहरालगत कागल एम I D C व यळगुड शहराकडून वाहतूक चालू असते. त्याचप्रमाणे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना याच रस्त्यावरती असून वाहतुकीला अनेक अडथळे निर्माण होत आहेत. या ठिकाणी अपेक्षा कॉर्नर हॉटेलजवळ एक वळण आहे. या वळणावरती वाहतुकीचा जास्त ताण असल्यामुळे इथून तिन्ही दिशेने वाहने येतात आणि येथे अपघात होण्याची जास्त शक्यता निर्माण झाली आहे. तरी प्रशासनाने या वळणावरती वाहतुकीची योग्य उपाययोजना करावी अशी मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.